कीर्तन चालू करायच्या आधीच अकरावा आले, म्हणजे अकरावा आले, अकरा वाजले. विठाला विठाला. गुरुदत्त सेवा ट्रस्ट समिती यांच्या विद्यमाने सर्व दत्तप्रेमी भाविकांच्या विद्यमाने चालत आलेला नामयज्ञ सोहळा दत्त जयंती निमित्ताचा कार्यक्रम आणि काल्याची सेवा ह्या सर्व ट्रस्टीतील विश्वस्त अधिकारी, पदाधिकारी आणि साधक बंधू भगिनी यांच्यामुळं ही सेवा प्राप्त झाली. आणि त्या सेवेकरता काल्याच्या प्रसंगातला माझ्या नाथांचे आजोबा त्यांचा हा अभंग आहे. विठाला विठाला. ज्या भानुदासाच्या घरी महाविष्णूचा अवतार म्हणून एकनाथ भगवंत जन्माला आले, भानुदासाच्या घरी महाविष्णूचा अवतार, भानुदासाच्या घरामध्ये जो महाविष्णूचा अवतार जन्माला आला ना, त्याचं कारण भानुदास देखील फार महान भक्त होते महाराज. विठाला विठाला. हो, विजापूरच्या एक राजा होता. त्या राजाची भक्ती फार असल्यामुळं त्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची आराधना केली आणि आराधनेच्या जोरावर पंढरपूरचा पांडुरंग पंढरपूरमधून विजापूरला नेला होता. विठाला. त्या काळातल्या सर्व संत महात्म्यांना काळजी पडली, आपल्या सारख्यांना आता देवाचं दर्शन होऊ शकत नाही, सगळी मोठ्याचं आणि मोठ्याच्या घरी देव गेला, आता आपण तिथं भेटू शकत नाही. का तर मोठ्याच्या घरी मोठीच मंडळी जातात, कोणालाही परमिशन नसतं. आणि गेलं तरी मोठ्याच्या घरी चहा पाणी लगेच येईल म्हणून सांगता येत. हा, आणि आलाच तर चहा कपामध्ये डोकून पाहावा लागतो, कुठं आहे विठाला.
आणि गेलेच तिथं तर या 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 रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, बराच वेळ झाला तुम्हाला यायला, अकरा वाजले, तुम्ही जेवणच आला असाल. इथून सुरुवात होते. विठाला विठाला. मग हा देव आता पंढरपूरचा देव विजापूरला गेलेला आहे. सर्व संत मंडळींनी एकांतात बसले. सत्व सर्व मंडळी एकांतात ज्या वेळेला बसले त्यावेळेस ह्या देवाला आता आणायचं कोणी? संत एकांती बैसले, सर्व सिद्धांत शोधिले, गुह्य निवडून काढिले ते हे विठोबाचे नाम. विठ्ठलाचं नाम निवडून काढलं बरं. आणि त्या नामाच्या जोरावर सर्वजणांनी देवाला हाका मारायला सुरुवात केली. विठाला विठाला. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम.
अच्युतं केशवं राम नारायणं राम नारायणं जानकी वल्लभम्.
अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभ.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम्.
राम नारायणम जानकी वल्लभम.
राम नारायणं जानकी वल्लभम्.
राम नारायणम जानकी वल्लभम.
राम
भजन करा सर्वजण.
जानकी वल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम्.
देवाला न कथा चालत नाही. तुम्ही जे ऐकायला बसलात ना इथं, कथा ऐकायला बसू नका. मग काय करायचंय? सर्वांनी फक्त देवाचं नाम चिंतन करायचंय. ज्या नाम चिंतनामध्ये हातानं टाळ्याने मुखानं नामस्मरण जर केलं तर ह्या हाताने जन्माला आल्यापासून खूप पाप घडतात. सगळी गोष्ट पाप घडायचं काम फक्त हातच करतोय. हम्म त्याच्या हातानेच चांगलं घडतं, त्याच्याच हाताने वाईट देखील घडलं जातं. मग हे हाताने घडलेली पाप जर घालवायची असतील
करताळी बोला मुखी नाम,
तुकोबरायांनी लागूनही पाया विनवितो तुम्हाला, पायाला लागून विनंती केली आपल्याला, दुसरं काही करू नका, कर आणि टाळी आणि मुखानं नामचिंतन करा. याच्यापेक्षा दुसरा सुख सोहळा स्वर्गामध्ये देखील हा सुख सोहळा नाही. आणि त्याच्यासाठी निमित्त मात्र हे कीर्तन हे निमित्त आहे, पण खरं कीर्तन जे आहे ते आपल्याकडून घडलं पाहिजे. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. हरिरूप अंग होण्यासाठी ज्या क्रिया सांगितल्या त्या कळल्या पाहिजेत महाराज. म्हणून सर्वांनी नामचिंतन केलं आणि या नामचिंतनातून प्रत्येकाच्या निदर्शनात आलं का भानुदासाशिवाय दुसरं कोणी या देवाला पाठीमागं आणू शकत नाही. मग भानुदासांना विजापूरला पाठवलं आणि विजापूरवरून ज्या भानुदासाने लहानशी मूर्त देवाची केली, बरं, ज्याला देवाला लहान करता येत होतं आणि देवाला देवाला मोठं करता येत होतं, एवढी शक्ती ज्याच्या जवळ होती, देवाला जी शक्ती आहे ती तर भानुदासाजवळ होती. करतो, अकरतो आणि अन्यथा करतो, या तिन्ही प्रकारच्या शक्ती ज्या साधूजवळ वास्तव्याला होत्या ते भानुदास. आणि त्या भानुदासांनी परत आपल्या झोळीमध्ये पांडुरंगाला घेऊन पंढरपुरामध्ये त्याची स्थापना केली. एवढं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे त्या भानुदासाचा अभंग किंवा त्या भानुदासाचा कीर्तनात काल्याचा अभंग घेतलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय, अवघ्या सोडियल्या मोठा काय केलं म्हणे, अवघ्या मोठा सोडल्या. आता जी जुनी मंडळी होती त्यांना मोठा माहिती होत्या, हम्म आता नवीन माणसांना मोठा माहिती नाही ना, आपल्याला तिकडे जाण्यात काही रस नाही का?
मोटर आले आता.
हा, नीट कळलं पाहिजे मोठा कशाला म्हणायचं. तेच जर कळाल्या नाही तर त्या मोठा किती आसडल्या आणि किती सोडल्या तर काही कामाच्या आहेत का? विठाला काला ज्याला घ्यायचा असेल हम्म त्यांनी मोठा सोडल्या पाहिजेत. अवघ्या सोडियल्या मोठा डोक्याच्या वरून जाईल बरं का. डोकं जाग्यावर ठेवा आणि कान इकडं द्या तरच कळल. विठाला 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 विठाला. आजचा दहिकाला गोमटा मोठा सोडल्या पाहिजेत. आता मोठाला गाठणे असतात. गाठणी याचा अर्थ बंद. बांधल्याशिवाय, मोठ बांधल्याशिवाय चालता चालत नाही, तिला बांधावं लागते. दासराटाला आणि लाकणं असतं, त्याला लाकण म्हणतात, त्या लाकणाला गाठणी द्यावं लागतात. त्या त्या बांधल्याशिवाय ती मोठ पाणी वर घेऊन येत नाही. मग त्या मोठा सोडायच्या. आपल्या शरीरात देखील ही शरीर रूपी एक मोठ आहे, लक्षात घ्या. ह्या मोठेमध्ये सात प्रकारचे बंध आहेत, सात प्रकारचे. परमार्थ हा विनोद आणि कथा सांगून टाइमपास करण्यात वेळ घालून राहिली महाराज मंडळी. जे सांगायला पाहिजे ते मागे ठेवतात आणि फक्त पाकिट मोठी कशी होतील अशी उचल नाही एवढी एवढीच पाहतात. समोरच्याला नाही उचलली तरी हा बळच उचलायला येतो त्याला. विठाला विठाला
आय कीर्ती मानवाची गाऊन, हो कीर्ती मानवाची गाऊन, ओ कीर्ती मानवाची गाऊन, कीर्ती मानवाची गाऊन, हो कीर्ती मानवाची गाऊन,
शेंगलला काढा, शेंगलला.
कीर्ती मानवाची गाऊन, होवी एका विठ्ठलाची वर्ण ओ कीर्ती मानवाची गाऊ कीर्ती मानवाची गाऊ.
हा काल्याचा कार्यक्रम आहे महाराज. तुम्ही डबल डबल जर चाली घेतल्या ना, सिंगल घ्या, पण डबल जर घेतल्या तर तीन वाजतील. मी आहे बसलेलो, मला काही प्रॉब्लेम होणार, पण तुमच्या मात्र या पोटऱ्या आणि याचे गोळे असे वर सरकतील. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
काय सांगितलं तुम्ही?
वर्णविती थोरी एका विठ्ठलाची.
हा, ही सुरुवात आहे.
हा ही सुरुवात
वर्णावी ती थोरी एका विठ्ठलाची, आणि हे ध्रुवपद आहे कीर्ती मानवाची गाव.
एका विठ्ठलाची गाऊन
थोरी वर्णन करणं म्हणजे काय करायचे माहिती? सगुण चरित्रे परम
सगुण चरित्र पवन पवित्र,
चरित्रे परम पवित्रे म्हणा.
सगुण चरित्रे परम पवित्रे, सादर वर्णावे सादर वर्णावे,
वृंदे मनोभावे संत वृंदे मनोभावे
संत वृंदे मनोभावे,
आधी वर्णावी आधी वंदावी आधी वंदावी
आदि वंदावे, जेणे करोनी अंतरी मूर्ती,
ठसावी श्री हरीची जेणे करुणी करावी
जेणे करोनी अंतरी मूर्ती श्री हरीची.
आयशी कीर्तन मर्यादा आहे संताच्या घरची. अरे आयशी कीर्तन मर्यादा आहे संताच्या घरची.
कीर्तन मर्यादा आहे संताच्या घरची.
सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावे संत वृंदे मनोभावे आधी वंदावे. मनोभावानं संतांना वंदन झालं पाहिजे. उगच करायचं म्हणून करायचं, देखल्या देवाला दंडवत उपयोगाचं नाही. मनाचा भाव तयार झाला पाहिजे. आधी वंदावी. मग सगुण चरित्र परम पवित्री, पवित्र असलेली चरित्र आणि संतांचं वंदन पहिल्या नंबरला, आणि त्याच्यानंतर जेणे
जेणे
करोनी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, आयशी कीर्तन मर्यादा आहे.
संतांच्या घरची.
हे राहिलं बाजूला. आणि आता फक्त विनोद जास्त वाढले. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठला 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 विठ्ठला.
असं आपण मोठेबद्दल सांगत होतो. अवघ्या सोडियल्या मोठा आजता दहिकाला गोमटा. मग ह्या मोठेला जसे बांध बंद आहेत, म्हणजे जशा गाठी आहेत तशाच पद्धतीनं आपल्या शरीरात गाठी आहेत बरं. आणि गाठ जर कुठं असेल तर डॉक्टर सांगतात लवकर तपासून घ्या आणि ती तिचा निष्कर्ष काढा, नाही तर बारीक गाठ आहे म्हणून तशी ठेवायची, ती कधी मोठी होईल आणि कधी तिचा कॅन्सर होईल आणि त्याच्यामुळं कधी मनुष्य मरल सांगता येत. हम्म गाठ गेली पाहिजे. काहींना आतून गाठ आहे आणि आतून गाठ असल्यामुळे घोटाळा आहे. विठाला. गोकुळामध्ये कृष्ण भगवंताला पाहिलं का सगळ्या गवळणींना आश्चर्य वाटायचं, आम्ही एवढी भक्ती करतोय, आम्ही एवढी भक्ती करतोय, आ देवाला रात्रंदिवस आठवतोय, तरी देखील देवाच्या कमरेचा वेध जिनं घेतलाय आणि सारखी चिटकून मुखाला राहते, सारखी चुंबन घेते, या बासरीला एवढं महत्व प्राप्त झालं की अजिबात तोंडापासून बाजूला जातच नाही. तिला गवळणीने सांगितलं, म्हणले आम्ही देखील भक्ती करतोय पण तुझ्यासारखं असं चिटकून राहता येत नाही आम्हाला, कमरेला राहता येत नाही आणि कमरेवर देखील राहता येत नाही, तोंडाला देखील भेटता येईना. तू का भिडली बरं? तिनं सांगितलं, बया तुम्ही ना आम्ही सारख्याच आहे, सगळे आपण एकच आहेत, पण तुम्हाला जर तोंडाला भिडायचं असेल, तुम्हाला जर कमरेचा वेध घ्यायचा असेल तर तुम्हाला अजून एक करायचं बाकी आहे. म्हणले काय? माझ्या आतल्या सगळ्या गाठी गेल्यात, मला आतमध्ये गाठ राहिली नाही, मी आतून पोकळ झाले. आपल्याला बोललं तरी गाठ बसती का नाही, लगेच राग येतो थोडं बोललं तर. या गाठी जर गेल्या नाही तर महाराज आपण परमार्थाच्या लायक नाही, म्हणजे आपल्याला कॅन्सर झालाय, आपण कॅन्सल व्हायचं कामाचं आहे. विठाला विठाला.
पहिल्या नंबरला मी पोकळ झाले आणि पोकळ होऊन मी माझ्या मनानं काही करीत नाही, मी माझ्या मनानं वाजत नाही. मग तो वाजवतोय मला, मी निमित्त मात्र आहे. त्यांनी जर वाजवलं नाही तर मला वाजता येत नाही. आणि आपल्याला वाटतं सगळं मी करतोय. संत महात्म्याने सांगितलं, साळुंका मंजूळ
बोलत श्रीवाणी.
शिकविता. किती कीर्तन आवडत असेल, फार कीर्तनात बसत असेल आणि मोठ्या मोठ्याच्या कीर्तनाला जरी येत असेल आणि याच्यातलं जर काही घेत नसेल तर नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. हम्म लय आवडत असेल म्हणून काय झालं. आमच्या गावात एक मुर्दुंगमणी होता, फार चाटा मारीत होता आणि थापा देखील खास मारायचा, सरपट्या वगैरे लाग्या हे सगळं करायचं. पण ते त्याच्या कुत्र्याला त्याची लगत लागलेली होती. ज्या कीर्तनाला जाईल त्या कीर्तनाला पाखवाद्या पुढं असायचं कीर्तन करायच्या जवळ, पण कुत्र त्याचं जागा सोडित नव्हतं, त्याचा मालकाला सोडित नव्हतं, सारखं तिथं बसायचं. लोकांनी पाहिलं का माझे काय कुत्रे बाबा, माणसं कीर्तनाला येती नाहीत, हे कुत्र कीर्तनाला येते, काहींच्या कीर्तनाला कुत्र देखील येत नाही. विठाला विठाला. ह्या कीर्तन ह्या कुत्र्याला किती लगट आहे, किती कीर्तन आवडते याला, किती कीर्तन आवडते. म्हणून जय विठ्ठल झाल्यानंतर मधीच एकाने विचारलं त्या पखवाद्याला, म्हणजे का हो तुमचं हे कुत्र प्रत्येक कीर्तनाला असतं का? म्हणजे प्रत्येक कीर्तनाला, कोणाचंही असो ते सोडत नाही, प्रत्येक कीर्तनाला असते. हो, आनंद आहे बुवा. आमच्या गावची लोक इथे नाहीत कीर्तनाला, त्यांना देखील कीर्तन आवडत नाही. आणि जर ऑर्केस्ट्रा असला तर गर्दी एवढी होती तर पाय ठेवायला जागा पुरत नाही, पण कीर्तनाला येत नाहीत. म्हणजे तुमचं कुत्र चांगलं आहे बरं, कीर्तनाला येते. त्यांनी सांगितलं, अहो कीर्तनाला येते, पण ते काय आला येते तुम्हाला माहिती? म्हणलं काय, जोपर्यंत मी जय विठ्ठल करत नाही तोपर्यंत पक्वादाची कणिक खरडीत नाही, आणि ती कणिक जोपर्यंत ते खात नाही तोपर्यंत कीर्तनातून ते उठत नाही. त्याला त्याची लग लागलेली म्हणजे कणिक खायची. विठाला हा हा असं पीठ चोरायसाठी आणि पीठ खायसाठी येणाऱ्यांचं काय काम आहे? हं? किती येत असली कुठेही येत असली तर हं? तेवढंच घेऊन जायचं होय फक्त. पीठ याचा अर्थ कळतो बिदागी.
तुका म्हणे ते ते पाहिले जाते ते येडा गबाळ्याचे काम नव्हे, येडा गबाळ्याचे काम नव्हे.
या गाबळ्यांचं काम नाही महाराज. हा, त्याच्यासाठी आपल्याला अध्यात्म कळलं पाहिजे. हम्म अध्यात्म, हम्म आतलं ज्ञान, आत्मज्ञान हे समजलं पाहिजे. आतलं ज्ञान नाही कळलं तर काही उपयोग नाही. अध्यात्माचा शब्द अर्थ तो आहे. आतलं ज्ञान प्राप्त करून घेणं म्हणजे अध्यात्म. आत्मज्ञान प्राप्त करून घेणं म्हणजे अध्यात्म. आमच्या ज्ञानोबरायांनी सांगितलंय, आत्मज्ञानी चोखडी
संत महाराज.
संत माझी. हा, आत्मज्ञानात चोखडी असली पाहिजे का शब्दज्ञानी चोखडी म्हटलं?
हम्म शब्दज्ञान किती झालं उपयोगाचा नाही. व्याकरणी चोखडा तर्की हा पुढं आत्मज्ञानी पुढा जाती अंधुतो. या वावयांचा अर्थ कधी करायचा आपण? हम्म शब्दज्ञानात असा शब्द वापरला नाही तो ज्ञानोबारायांनी. आत्मज्ञानी चोखडी सांगितलं. आत्मज्ञानामध्ये चोखडं असलं पाहिजे. चोखडे याचा अर्थ कळतो. आत्मज्ञान जरी झालं तर चोखडं होत नाही. विठाला विठाला. चोखडे म्हणजे षड विकार आणि षड उर्मीतून बाजूला व्हावं लागतं, त्याला चोखड म्हणतात. जयाचे चोखट मानत.
मी होऊन क्षेत्र मी होऊन क्षेत्र संन्यासी
हा आम्ही म्हणून क्षेत्र संन्यासी. पुढं
दरिद्रीचे
दया निधी अशी उपाशी वैरागी. अर्थ फार गण आहेत महाराज. एक एक शब्दाचा अर्थ करण्यासाठी एकनाथ महाराजांना ओम नमोजी अध्याय एवढ्या शब्दावर सहा महिने कीर्तन प्रवचन केलं होतं. आपण तीच झाडकी पत्ती. आपल्याला वाटतं सगळी प्रमाण सुटली पाहिजे. आता प्रमाण सोडायची का तुला सुटायची? कीर्तन कशासाठी? प्रमाण सोडण्यासाठी का आपल्याला सुटण्यासाठी?
आपल्याला सुटणे.
आपले हे बंद जाण्यासाठी कीर्तन आहेत. आपण सुटलो पाहिजे. आपण सुटत नाही. महाराजांना प्रमाण सुटली नाही. थोबाड वाश्या काय सुटली नाही? आपण सुटलो पाहिजे. आणि आपण सुटण्यासाठी जास्तीची गरज नाही. एक तरी होवी अनुभव.
भावा भावा धरोनी
नामा म्हणे ग्रंथ
ज्ञानेश्वरी एकतरी ओवे अनुभवावे, एकतरी ओवे अनुभवावे,
एकतरी अनुभवावे. नाम ग्रंथ ज्ञानेश्वर एकतरी अनुभव एकतरी अनुभवा एकतरी नामाविना ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, एक तरी ओवी अनुभवावी. एक.
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, एक तरी ओवी अनुभवावी. एक तरी ओवीचा अनुभव मला पाठांतर किती करू, शब्दज्ञान किती पारंगत झाला तरी उपयोग.